हॅलो एव्हरीवन. स्वामी आणि त्यांच्या शिष्यांमधील संवाद. स्वामी, रागावणार नसाल तर एक प्रश्न विचारू का? स्वामीजी, विचारा ना. स्वामी, माझा आजचा दिवस तुम्ही एकदम खराब केलास. असं का केलंस तुम्ही स्वामी? स्वामी, अरे काय झालं पण? सकाळी अलारामच वाजला नाही. मला उठायला खूप उशीर झाला. स्वामी, बरं मग? मग माझी स्कूटरच चालू होत नव्हती. कशीबशी रिक्षा मिळाली. स्वामी, मग? आज कॅन्टीन बंद होतं. बाहेर सँडविच खाल्लं, ते पण बेकार होतं. स्वामी नुसतेच हसले. मला एक महत्त्वाचा फोन आला होता. त्या माणसाशी बोलताना माझा फोनच बंद पडला. बरं मग? सकाळी संध्याकाळी घरी गेलो तर लाईट गेली. मी इतका थकलो होतो की एसी लावून झोपणार होतो. का तुम्ही असं केलं स्वामी माझ्याबरोबर? स्वामी, आता नीट ऐक. आज तुझा मृत्यूयोग होता. मी माझ्या देवदूतांना पाठवून तो थांबवला. त्या गडबडीत अलार्म पण थांबला. तुझी स्कूटर मी सुरू होऊ दिली नाही, कारण स्कूटरला हा अपघात होणार होता. कॅन्टीनच्या जेवणातून तुला विषबाधा होणार होती. ते सँडविचवर निभावलं. तुझा फोन मी बंद पाडला, कारण समोरचा माणूस तुला एका कारस्थानात अडकवणार होता. संध्याकाळी तुला घरी शॉर्टसर्किट होऊन आग लागणार होती, म्हणून मी लाईट घालवली. माणूस, स्वामी, मला क्षमा करा. स्वामी, क्षमा मागूच नकोस. फक्त विश्वास ठेव. माझ्या योजनांविषयी कधीच शंका घेऊ नकोस. आपल्या आयुष्यात जे बरं वाईट घडतं याचा अर्थ फार उशिरा लागतो आपल्याला. आपण खरंच स्वामींवर श्रद्धा आहे असं म्हणतो, मग सेवा करताना आळस का येतो? पारायण श्रवणाच्या वेळी डुलक्या का येतात? पण तीन तासाच्या पिक्चरमध्ये जराही झोप येत नाही. आपल्या आयुष्याला सुंदर बनवणारे विचार आपण दुर्लक्षित करतो आणि नको ते मेसेज फॉरवर्ड करतो. स्वामींशीच संगत केली तर आपल्याला एकटं का वाटावं? माणूस हा सवडीनुसार वागत असतो. माणूस हा आपल्या सवडीनुसार वागत असतो. कसं, चहात माशी पडली तर चहा फेकून देतो, पण साजूक तुपात माशी पडली तर तो माशी फेकून देतो, तूप नाही. अगदी तसंच आवडत्या माणसाने चूक केली तर काहीही न बोलता ती पोटात घालतो, पण जर नावडत्याने केली तर आकांड तांडव करून बोभाटा करतो. माझं म्हणून नाही, आपलं म्हणून जगता आलं पाहिजे. माझं म्हणून नाही, आपलं म्हणून जगता आलं पाहिजे. जग खूप चांगलं आहे, फक्त चांगलं वागता आलं पाहिजे. जग खूप चांगलं आहे, फक्त चांगलं वागता आलं पाहिजे. सगळं विकत घेता येतं, पण संस्कार नाही.
समुद्र आणि वाळवंट कितीही अथांग असले तरी वाळवंटात आणि समुद्रात पीक घेता येत नाही. देह सर्वांचा सारखा, फक्त फरक विचारांचा फरक. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बघा भाविक भक्तांनो, आपण स्वामी आणि स्वामींच्या शिष्यांमधील संवाद ऐकला. हा संवाद ऐकून नक्कीच तुम्ही इन्स्पायर व्हाल आणि मोटिवेट व्हाल. काय आहे हे ता यामागील तात्पर्य? स्वामींचे जी काही स्वामींची योजना आहे ती आपल्या विचारांच्या पलीकडे आहे. आपल्या ध्यानामनात नसताना काही गोष्टी घडणार, आपल्या ध्यानात मनात नसतानाही काही गोष्टी घडणार असतात. याची पूर्वकल्पना आपल्या स्वामींना असते, ती आपल्याला नसते आणि ती स्वामी आपल्यावर त्या गोष्टी घडवून देत नाही, आपल्यावर संकट येऊन देत नाही. हेच तात्पर्य आहे ह्या संवादातून. भाविक भक्तांनो, चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. जास्तीत जास्त भाविक भक्तांपर्यंत हा संदेश पोचवण्याचा प्रयत्न करा आणि हे जे काही संवादरूपी स्वामींचं भाषण आहे ते आपल्या जीवनात नक्की अवलंबन करा. आपण म्हणतो.